नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. एकनाथ खडसेंचे जावई आणि रोहिणी खडसे यांचे पती डॉक्टर प्रांजल खेवलकर यांच्यावर आधी ड्रग्ज पार्टी केल्याचा आरोप आहे. त्यातच आता खेवलकर आणखी अडचणीत येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. कारण आहे त्यांच्यावर करण्यात आलेले मानवी तस्करीचे आरोप. प्रांजल खेवलकर यांचं नाव चक्क मानवी तस्करी करणाऱ्या रॅकेटशी जोडलं जात आहे. त्यांच्यावर अतिशय गंभीर आरोप करण्यात आले असून पत्नी रोहिणी खडसे यांच्याकडून हे आरोप फेटाळून लावण्यात आले आहेत. नेमकं हे आरोप काय आहेत पाहूयात. राज्य महिला आयोगाच्या वतीनं काल सायंकाळी एक पोस्ट करण्यात आली. यामध्ये खेवलकर यांच्यावर प्रचंड गंभीर आरोप केले गेले. खेवलकर स्वतःच्या नावे रूम बुक करून परप्रांतीय मुलींना बोलावून मानवी तस्करी स्वरूपातील रॅकेट चालवत असल्याचा संशय आहे. या संदर्भात पुणे पोलिसांनी तातडीने चौकशी करून अहवाल सादर करण्याचे निर्देश महिला आयोगानं दिले. नेमकं या पोस्टमध्ये काय म्हटलंय पाहूयात. MAHARASHTRA राज्य महिला आयोगास सानवी बहुउद्देशीय सेवाभावी संस्था यांचा तक्रार अर्ज प्राप्त झाला. सदर अर्जदारानं अर्जात पुण्यात ज्या रेव पार्टीवर छापा टाकण्यात आला त्यातील आरोपी प्रांजल खेवलकर यांनी अठ्ठावीस वेळा स्वतःच्या नावानं हॉटेल रूम बुक करून अनेक वेळा परप्रांतीय मुलींना अमिष दाखवून बोलावल्याचं रॅकेट दिसून येत आहे. सदर प्रकरण संघटित गुन्हेगारीचं तसंच मानवी तस्करीचं असल्याचा संशय अर्जदाराने व्यक्त करत या प्रकरणाची सखोल चौकशी करून कारवाई व्हावी असं नमूद केलं आहे. आयोगानं पोलीस आयुक्त पुणे यांना सदर प्रकरणाची आणि मानवी तस्कर विरोधी पथक, सायबर विभाग यांच्यामार्फत तातडीने चौकशी करून कारवाई करण्याचे निर्देश दिले आहेत. पोलिसांकडून करण्यात येणाऱ्या कारवाईचा अहवाल आयोगात सादर करण्याचे निर्देशही देण्यात आलेत.
पुण्यामध्ये काही दिवसापूर्वी रेव पार्टीमध्ये प्रांजल खेवलकर आणि त्यांच्या साथीदारांना पोलिसांनी रंगेहात पकडलेला आहे. त्यांच्यावर रितसर गुन्हाही दाखल केलेला आहे. पण यामध्ये त्यांची सखोल चौकशी व्हावी म्हणून मी रितसर महिला आयोगाकडे तशी तक्रार केलेली आहे. कारण आपण म्हणतो की पुणे हे विद्येचं माहेरघर आहे आणि या विद्येच्या माहेरघरामध्येच असे जर प्रकार होत असतील तर हे सर्वस्वी चुकीचं आहे. गेली तीन वर्ष झालं मी MAHARASHTRA राज्य बाल हक्क संरक्षण आयोगावर काम करते. अगदी कितीतरी पालकांनी मला फोनद्वारे असेल, मेसेजद्वारे असेल किंवा प्रत्यक्ष भेटून हे कुठंतरी थांबलं पाहिजे. त्यांच्यामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आमचे मुलं आणि मुली तिथं एज्युकेशन घेण्यासाठी आम्ही पुण्यासारख्या ठिकाणी ठेवत आहोत आणि जर असे अंमली पदार्थ, ड्रग्स आणि असे जर अशा गोष्टींमध्ये जर पार्ट्या तिथं आढळून आल्या तर आमच्या मुलांवर त्याचा विपरीत परिणाम होईल. हे भीतीचं वातावरण कुठंतरी पालकांमध्ये निर्माण झालेलं आहे आणि कुठेतरी थांबलं पाहिजे अशी पालकांची अपेक्षा आहे. त्यामुळे मी महिला आयोगाला तसं रितसर पत्रही दिलेलं आहे. त्यावर नक्कीच योग्य ती कारवाई होईल आणि सखोल चौकशी व्हावी एवढीच आमची रितसर मागणी आहे.
सानवी बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेने केलेल्या आरोपावर थेट रोहिणी खडसे यांनी आरोप फेटाळणारी पोस्ट केली. मुळात ही संस्थाच राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला पदाधिकाऱ्याची आहे. आता अचानक या संस्थेने खेवलकर यांच्यावर आरोप का केले असा प्रश्न उपस्थित करत आपलीच बॅट आणि आपलाच बॉल असं सगळं स्क्रिप्टेड चालू असल्याचा दावाही त्यांनी केलाय. रोहिणी खडसे आपल्या पोस्टमध्ये म्हणतात, सानवी बहुउद्देशीय संस्था ही राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या बीडच्या महिला जिल्हाध्यक्षा प्रज्ञा खोसरे यांची आहे. राज्यात महिला अत्याचाराची इतकी प्रकरणं घडत असताना ही संस्था कधीच कुठेच बोलली नाही. महिलांवर इतके अत्याचार होतात तेव्हा ही संस्था कुठे होती? तर दुसरीकडे महिला आयोगाच्या अध्यक्षा आज अचानक इतक्या कार्यतत्पर कशा झाल्या असे गंभीर प्रश्न उपस्थित करत आपलीच बॅट आणि आपलाच बॉल असं सगळं स्क्रिप्टनुसार सुरू असल्याचा आरोप त्यांनी केलाय. त्यामुळे अर्थातच या संस्थेने खेवलकर यांच्यावर जाणून बुजून आरोप केल्याचा संशय व्यक्त केला जातोय.
एकीकडे कोथरूड पोलिसांनी केलेल्या जातीवाचक शिवीगाळ प्रकरणामध्ये महिला आयोगाने दखल घेऊनही अद्याप कोणतीही कारवाई झालेली नाहीये. या सगळ्यामधल्या ज्या पीडित तरुणी आहेत त्यांची भेट सुद्धा महिला आयोगाच्या अध्यक्षांनी अद्याप घेतलेली नाहीये. त्यामुळे या सगळ्या प्रकरणावरती प्रश्नचिन्ह निर्माण होत असताना दुसरीकडे प्रांजल खेवलकर प्रकरणामध्ये मात्र महिला आयोग प्रचंड ऍक्टिव्ह असलेलं पाहायला मिळतंय. दुसरीकडे याच प्रकरणामध्ये आता जे काही त्यांच्यावरती मानवी तस्करीचे आरोप वगैरे होतात, हे आरोप करणारी जी महिला आहे ती सुद्धा राष्ट्रवादीची, तर महिला आयोगाच्या अध्यक्षा सुद्धा राष्ट्रवादीच्याच असल्यामुळे या सगळ्यामध्ये शंका उपस्थित होणं हे साहजिक आहे. त्यामुळे या सगळ्या प्रकरणानंतर आता खरं तर पाहायला गेलं तर दुसऱ्या प्रकरणामध्ये प्रांजल खेवलकर यांना अजून सुद्धा रेव पार्टी प्रकरणामध्ये जामिनासाठी अर्जच केलेला नाहीये. एफ आय आर रद्द करण्यासाठी ते थेटपणे उच्च न्यायालयात जाणार असल्याची माहिती आता समोर येते. त्यामुळे ऑलरेडी रेव पार्टी प्रकरणामध्ये अडकलेले प्रांजल खेवलकर यांचा पाय या सगळ्या प्रकरणामध्ये आणखी खोलात जाण्याची शक्यता जी आहे ती आता कुठेतरी समोर येताना पाहायला मिळते. त्यामुळे या प्रकरणात चौकशी होऊन चौकशी अंती नेमकं काय समोर येतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन शिवाजी साळुंखेंसह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, पुणे.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine eight.